निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
संडास पूर्ण साफ होईल, नक्की साफ होईल, पण या 7 चुका तुम्ही करू नका. पहिलं, पाणी कमी पिऊ नका. दिवसभरामध्ये जे आपण सांगितलं ते 4 लिटर 5 लिटरपर्यंत तुमच्या तब्येतीप्रमाणे पाणी प्या. नंबर 2, जेवणामध्ये भाज्यांचं प्रमाण जरा जास्त वापरा. भाकरी थोडी कमी खा, पण भाज्या जास्त घ्या. तसंच रात्रीच्या वेळेला थोडं कमी जेवण करा. तसंच उन्हामध्ये जास्त फिरू नका, कारण उन्हात गेल्यानंतर मग घाम निघून जाईल आणि पाणी शरीरातलं कमी होईल, मग त्याची भरपाई करून टाका पाणी जास्त पिऊन. तसंच नाश्ता टाळू नका, ब्रेकफास्ट चांगल्या प्रकारचा घ्यायची सवय राहू द्या. तसंच फळभाज्या, पालेभाज्या आणि फळं यांचा समावेश आहारामध्ये नियमित करा, कारण याच्यामध्ये फायबर्स चांगल्या प्रकारचे असतात. हे वॉटर सॉल्युबल फायबर्स असतात, म्हणजे हे मध्ये गेल्यानंतर पाणी शोषून घेतात, फुगतात आणि त्यामुळे काय होतं, व्हॉल्यूम बिल्ड होते. म्हणजे काय, फॉर्मेशन, संडास फॉर्म होणं पण चांगलं होतं, स्टूल फॉर्मेशन, आणि संडास साफ व्हायला पण चांगल्या प्रकारे मदत होते. आणि व्यायाम टाळू नका, कारण व्यायामाने आतड्याची हालचाल चांगल्या प्रकारे होते. हे सगळे जर तुम्ही चुका केल्या नाही तर पोट नक्की साफ होणार. कधीही तुमचं जर पोट बिघडलं, कोणत्याही वेळेला कशाही प्रकारचं पोट बिघडलं तर फक्त एकच गोष्ट करा, ही गोष्ट करायची टाळू नका. आणि ती गोष्ट कोणती आहे, सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती गोष्ट आहे म्हणजे तुम्ही, कारण पोटामध्ये काय असतं, बिघडलेलं असतं, म्हणजे तेव्हा आतड्यांना मध्ये आजारी आहेत आतडे, याचा अर्थ असा झाला, मध्ये काहीतरी इन्फेक्शन आहे, काहीतरी आजार झालेला आहे. आणि आपण काय म्हणतो, आजारी घोड्यावर नाही बसलं पाहिजे, त्याला पळवायचा प्रयत्न नाही केला पाहिजे, कारण ते चांगलं पळणार नाही. तसं ह्या आतड्यांना आराम दिला पाहिजे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा कधी पोट बिघडेल तेव्हा उपवास पाळा. काहीतरी हलका हलका आहार, अत्यंत हलका आहार किंवा पातळ आहार उगं थोडासा, गरजेपुरताच उगं थोडासा, तेवढाच घ्या आणि आराम करा. पातळ आहार थोडासा घेत राहा, आराम करा आणि उपवास पाळा. म्हणजे काय होईल, आतड्यांना रेस्ट मिळेल, आराम मिळेल आणि शरीरामध्ये एक ताकद असते स्वतःहून बिमाऱ्या नीट करण्याची, आणि त्या ताकदीला वाव द्या, ते आपोआप नीट होईल आणि तुमचं पोट बिघडलेलं नीट व्हायला मदत होईल. म्हणून उपवास पाळणं जेव्हा जेव्हा पोट बिघडेल ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. संडास करतेवेळी या 7 वाईट सवयी अजिबात करू नका. या 7 वाईट सवयी बंद करा. 1, जोर लावून संडास कधीही करू नका. ते चांगल्या प्रकारे साफ होईल यासाठी आधी काळजी घ्या, परंतु त्यावेळी जोर लावू नका. तसंच जेवणानंतर लगेच संडासला जायची सवय ठेवू नका. तसंच संडास करतेवेळी बऱ्याच जणांना मोबाईल पाहायची सवय असते, काही जणांना तर पेपर वाचण्याची सवय असते, तर हे प्रकार त्यावेळेस करू नका. तसंच तंबाखू किंवा सिगारेट खाल्ली म्हणजे संडास चांगली होते असा काही जणांचा समज आहे, पण तो एकदम चुकीचा आहे, तर ते पण करू नका. तसंच संडास आली असं वाटलं, फिलिंग आली तरी लवकर न जाणं अशी पण चूक करू नका. रोखून धरू नका संडास तुमची. आणि संडास झाल्यानंतर तुमचे हात स्वच्छ धुवून घ्या.
हात स्वच्छ धुणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. हे जर तुम्ही पाळलात तर तुमच्या पोटाच्या बऱ्याच बिमाऱ्या त्याच्यामुळे टाळल्या जातील. आणि स्वच्छता चांगली पाळली म्हणजे बाकीचे जे आजार असतात, ज्याला संसर्गजन्य आजार म्हणतात, ते आजार पण होणार नाहीत. म्हणून संडास करताना या चुका टाळा आणि तुमचं पोट साफ ठेवा, आरोग्य साफ ठेवा. लघवी आणि संडास जर हे वेळेवर नाही केलं तर त्याचे कोणते दुष्परिणाम होतात, काय होतं नेमकं? कारण कसं आहे, या दोन्ही गोष्टी लघवी असेल आणि संडास असेल, या काय आहेत, शरीरातील घाण बाहेर काढून टाकणाऱ्या क्रिया आहेत. लघवीच्या मार्गे पाण्यात विरघळणारे किंवा द्रव स्वरूपाचे जे असणारे ते विषारी घटक निघून जातात. संडासमधून जे घन असतात, कचरा म्हणल्यासारखं, ते सगळे वेस्ट प्रॉडक्ट निघून जातात आणि विषारी घटक जे टॉक्सिन शरीरामध्ये साठलेले असतात ते निघून जाण्याचे हे मुख्य दोन मार्ग आहेत. म्हणून याला जर आपण विनाकारण साठवलं किंवा विनाकारण काही वेळेला काय होतं की भौगोलिक परिस्थिती असते की जाता येत नाही किंवा जास्त वेळ थांबून ठेवावं लागतं किंवा काही जणांना कसं असते कामाच्या ह्याच्यामध्ये नंतर बघू, असं कुठलंही कारण असेल, कसंही आले, पण ते जर तुम्ही थांबवून ठेवलात तर ते काय होतं, मध्ये साठल्यावर त्याच्यातलं विषारी घटक परत शोषण व्हायला शरीरामध्ये सुरुवात होते, परत ते ॲब्सॉर्ब होतात, परत शरीरामध्ये जातात आणि अशानं काय होईल, शरीरामधल्या विषारी घटकांचं या टॉक्सिनचं प्रमाण वाढेल आणि जेवढे आजार मोठे मोठे आहेत ते हे विषारी घटक वाढल्यामुळे होतात. म्हणून ही संधी आपण विनाकारण लघवी संडास थांबवून देऊ नये, ही काळजी घेतली पाहिजे.